पाटील बहुउद्देशीय शिक्षण संस्था, पुणे संचलित श्री साई समर्थ माध्यमिक विद्यालय, सातगाव डोंगरी येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहणाचा कार्यक्रम वैशालीताई परदेशी, आरोग्य सेविका यांच्या हस्ते करण्यात आला. ताईंनी कोरोना काळात तसेच गावातील लसीकरण, आरोग्यविषयी कुठलीही समस्या असो ताई सदैव मदत करतात. साई समर्थ माध्यमिक विद्यालय असा कायदा केला आहे की समाजसेवा करणाऱ्या व्यक्तीकडून दरवर्षी ध्वजारोहण करण्यात येईल, असे शाळेचे मुख्याध्यापक यांनी आपल्या भाषणातून सांगितले. तसेच ध्वजारोहणासाठी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, गावकरी, शाळेचे विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
त्यांना त्यांना.